सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी सिद्धेश्वर महाराज यांची जानेवारी महिन्यामध्ये यात्रा असते. यामध्ये अनेक धार्मिक विधी असतात, अक्षता सोहळा असतो. या अनुषंगाने सोलापूर शहरामध्ये मानाच्या असलेल्या साथी नंदी ध्वजाचा सराव मोठ्या उत्साहाने करण्यात येत आहे. सोलापूर शहरातील आजोबा गणपती येथे शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या काट्याचा सराव सुरू आहे. तसंच मल्लिकार्जुन मंदिर इथंही सिद्धरामेश्वर भक्त सराव करत आहेत. मल्लिकार्जुन मंदिर इथं नुकताच लग्न झालेलं एक वधूवर मल्लिकार्जुन महाराजांच्या दर्शनासाठी आलं होतं. त्यांनी देखील सराव करणाऱ्या काट्याचं दर्शन घेऊन आपल्या आयुष्यास आशीर्वाद मागितले. एकदा भक्तलिंग बोला हर सिद्धेश्वर महाराज की जय अशा घोषणा देऊन काट्यांचा सराव मोठ्या उत्साहात सुरू आहे.
सोलापूर शहरातील अनेक घरोघरी शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या काट्यांचं पूजन केलं जातं. मागील दीडशे वर्षापासूनची ही परंपरा कायम आहे आणि आम्ही सालाबादाप्रमाणे यंदाही काट्यांचं आमच्या घरी विधिवत पूजन करतो, अशी माहिती यावेळी भाविकांनी Lokdarshan चॅनलशी बोलताना दिली. सिद्धरामेश्वर महाराज की जय अशा जयघोषाने आसमंत दुमदुमून गेला होता.
ಮಲ್ಲಿನಾಥ ಹರ ಮಲ್ಲಿನಾಥ ಆರುತಿ ಬೆಳಗುವೆ ಪಂಚಾರುತಿ ಬೆಳಗುವೆ ಶ್ರೀ ಮಲ್ಲಿನಾಥ ಜಯ ದೇವ ಜಯ ದೇವ. ಶಿವರಾತ್ರಿ ಮಾಶಕನೇ ಶಿವಯೋಗಿ ಮಹಾಶಿವಯೋಗಿ ಸದ್ಭಕ್ತರು ವಂಟಾರು ಸದ್ಭಕ್ತರು ವಂಟಾರು ನಿನ್ನ ಯಾತ್ರೆಗಾಗಿ ನಿನ್ನ ಯಾತ್ರೆಗಾಗಿ ಪಾತಾಳ ಗಂಗಾ ಚೋಳಂಗನಾರಿ ಚೋಳಂಗನಾರಿ ಗಿರಿಗುಡ್ಡ ಏರ್ಯಾರು ಗಿರಿಗುಡ್ಡ ಏರ್ಯಾರು ಹರ ಹರ ಪೂಜೆ ಜಯ ದೇವ. ಬೆಳಗುವಾಯಿತ ಮಂದಿ ಬೆಳಗುವಾಯಿತ ಮಂದಿ ಕಣ್ಣಿಗೆ ಕರ್ಪೂರಾರುತಿ ಬೆಳಗಿರೆ ಕಾರುಣ್ಯ ಮೃಗಹರ ದೇವಗೆ ಶರಣು ಜನಕ್ಕೆ ವರವ ನಿತ್ಯನು ಪರಮ ಪಾರ್ವತಿ ಅರಸಗೆ ದರಿಯವಧಿಕವದ ಮೂಳ ಸೊನ್ನಲ ಪುರದ ಸಿದ್ಧರಾಮಗೆ ಕರ್ಪೂರಾರುತಿ ಬೆಳಗಿರೆ ಕಾರುಣ್ಯ ಮೃಗಹರ ದೇವಗೆ. ಓಂ ಕರ್ಪೂರ
आपल्या इथे शि शिवयोगी सिद्धरामेश्वरची दरवर्षी जत्रा होते. त्या जत्रेमधलं हे आपलं प्रॅक्टिसचं नंदीध्वज आहे, जे की पंचवीस नोव्हेंबरपासून एक महिना त्यामध्ये सर्व मुलं सहभाग घेतात आणि आपलं प्रॅक्टिस करून जत्रेसाठी तयारी करतात. त्यासाठी त्यांना तालीम करावी लागते, वे- वेगवेगळे खुराक घ्यावं लागतात. त्यासाठी स्पेशल म्हणजे हुग्गी खीर प्रत्येकाच्या घरी, ज्यांच्या ज्यांच्या घरी पूजा असते ते लोक आवर्जून जेवण करतात आणि आपल्या सगळ्या घ घरच्यांना, पाहुण्यांना, सगळ्यांना एकत्रित करण्याचं काम करतात. अशी ही आपली जत्रा सगळ्यांना एकत्र करते आणि एकत्र आणण्याचा एकत्र आणते. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.